Good morning. आज बरेच दिवसानंतर चालत चालली आणि व्हिडिओ बनवते. आज लवकर चालली म्हणून. गंमत सांगू, ॲक्च्युली आज भाजी साहेबांनी केली, त्यामुळे माझा वेळ वाचला. मला म्हणते सर माझं मला करायचं आहे. ठीक आहे म्हटलं चला, पाच मिनटं मला सुटले, मी सुटका माझे झाले लवकर. खूप छान बनवतात भाजी. तर ठीक आहे, काल आपला करिअरचा मुद्दा चालला होता, तोच कंटिन्यू करूया. म्हणजे रात्री केला मी व्हिडिओ, पण एवढी मजा नाही आली. म्हणजे असं अपलोड करण्यात पण छान नाही झालेला तो एवढा. ऑफिस सुटल्यावर केला होता. की जो माझा मुद्दा असतो कालचा, की तुमच्या अकरावी बारावीनंतर तुम्ही जे जम मिळेल ते काम करा, स्वतःचे खर्च काढण्यात तरी तुम्ही काम करा, कुठलं मिळेल ते काम करा, हाताला मिळेल ते काम करा. मग ते हाताला मिळेल ते काम तुम्ही म्हणाल मग हा नियम सांगते, ठीक आहे बाबा क्लास घेतले, मग मुलानं काय केलं, म्हणजे आता सोहम मोठाच आहे ना, म्हणजे सोहमनं तो चुकला का बरोबर आहे, तो यशस्वी झाला की नाही झाला, याहीपेक्षा मला महत्त्वाचं असं वाटतं की त्यानं केलेलं डेअरिंग, म्हणजे बारा आणि ते सहा धरा सतराव्या वर्षी त्याने डेअरिंग केलं. एस आय फॅशन म्हणून त्याने चालू केला ऑनलाईन हब. माझं पण बिझनेस चालू होता, काय आमचे ग्रह फिरले असतील तेव्हा दोन हजार बावीसला त्याने ट्राय केला होता, छान त्याने चालवलं, पण तर तेच मनी मॅनेज मॅनेजमेंट त्याला कळली नाही, कमवलेलं सगळं एन्जॉय करण्यात काय असेल ते काय असेल ते गेलं. बट त्याला जे नॉलेज आलं ना, म्हणजे मी असं म्हणते की तेवढे पैसे मी त्याला शिक्षणाला लावले, पण ती मनी मॅनेजमेंट तो शिकला, तो लाईफ टाईम तो त्याच्यातून शिकला. मी काहीच नाही त्याला म्हटलंय, बघ हे तुला काय करायचं ते कर. समजा मी शिक्षणात कुठला तरी कोर्स लावायला त्याला तीन चार लाख घालवले असते तर ते गेलेच असते ना. तर तीन चार लाख न घालवता तीस चाळीस हजारात त्याला तो अनुभव आला. आणि आता सोहम एवढा सेट झाला की तो काही विकू शकतो, <laughs> माणसं पण विकू शकतो. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश असा की मुलांच्यावर विश्वास टाकायला शिका. It's play game की जे तुम्ही लहानपणी लहानपणापासून एज्युकेशनला घालवताय पैसे. मी एज्युकेशनच्या अगेन्स्ट नाही आहे, एज्युकेशनला जे पैसे जातात वाया त्याच्या अगेन्स्ट आहे. तुम्ही म्हणाला आमचं आम्ही बघू, आमच्या मुलांसाठी इंग्लिश मिडियमच योग्य आहे, आम्ही इंग्लिश मिडियमलाच घालू. इंग्लिश is must, खूप गरजेचं आहे इंग्लिश शिकणं. पण एवढंही इंग्लिश गरजेचं नाही आहे की एवढं फी देऊन वगैरे शिकावं. माझं हे म्हणणं आहे, ती एक भाषा आहे आणि ती सहज जसं बोली भाषेत असेल किंवा शब्दसंग्रह जास्त असेल इंग्लिशचा तर संपला विषय. इंग्लिश मिडियमच्या मुलांचंही ग्रामर एवढं छान नसतं, पण मराठी मिडियमच्या मुलांचं ग्रामरसुद्धा छान असतं. केअरफुली ते शिकलं जातात ना इंग्लिश त्यांचं असं. त्यामुळे मग आग्रह नका धरू. खूपच तुमची परिस्थिती अगदी ओके असेल की आता जागाच नाही पैसे ठेवायला, तर ठीक आहे, घाला इंग्लिश मिडियमला. पण आता ते मध्ये परवा एक एक्सपिरियन्स आला त्याप्रमाणे की मराठी भाषिक आहेत, पण मराठीची अस्मिता एवढी की इतर भाषेतला मजकूर पुसून मराठी भाषेत लिहायचा आग्रह त्यांनी धरला. That's good, म्हणजे छान आहे ना बाबा मराठी असण्याचं त्यांनी दाखवलं की बाबा अभिमान आहे मराठी असण्याचा. पण त्यांना म्हटलं ठीक आहे का तिथे लिहा, तर ते पुसून लिहिताना मराठी लिहिण्याची त्यांची वांदे झाली. कारण जरी मराठी अस्मिता असली तरी शिक्षण इंग्लिश मिडियममध्ये झालेलं आहे. सो त्या मुलांना थोडंसं जड गेलं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, खरं मराठी अवघड आहे. बघा ना, इंग्लिश म्हणजे अ ते हातेपर्यंत शब्द घ्या, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ हम हा हा ना, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ, जवळजवळ बारा स्वर, बारा स्वर आहेत बरोबर ना. आणि इंग्लिशमध्ये फक्त पाच, ए ई I O U एवढेच आहेत. म्हणजे किती फरक पडतोय. ॲडजस्टमेंट करत करत त्यांची स्पेलिंग तयार होतात, ॲडजस्टमेंट करत करत स्पेलिंग तयार होतात. इंग्लिशला असं आणि मराठीला कसं होतं की प्रगल्भ भाषा आहे, प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळा शब्द आहे. सो मराठीचाच आग्रह असा, कारण मराठी अवघड आहे. एक वेळ मराठी शिकल्यानंतर इंग्लिश शिकायला सोपं जाईल, तर तुम्ही इंग्लिश मिडियमला गेल्यानंतर मराठी शिकणं फार अवघड जाईल त्या परवाच्या मुलांसारखं. सो तुम्ही म्हणजे अगदी रांगड्या आणि साध्या भाषेत म्हटलं तर स्वतःच्या आईचीच ओळख नाही तर तो शेजारणीच्या ओट्यात मूल टाकून उपयोग नाही हो. असं ना, आईची ओळख असेल तर मग आईची जाणीव असेल तर मग दुसऱ्यांना रिस्पेक्ट देणं वगैरे सहज शक्य होईल मुलांना. इथपर्यंत आता अजून असं अजून स्पष्ट काय सांगू, म्हणजे माझ्या सोमला जेव्हा मला ॲडमिशन घ्यायचं होतं की कुठं घ्यायचं वगैरे, तर मी साताऱ्यातल्या सगळ्या शाळा शोधल्या. आता ती एक किस्सा मोठा होईल.
पण मी भावांशी आमच्या चर्चा केली, दादाशी चर्चा केली. दादाला म्हटलं, दादा इंग्लिश मिडियम का मराठी मिडियम? मला म्हटलं, हे बघ ताई, मराठी मिडियम is best. कारण मग त्याने मला सांगितलं दादाने की जपानच्या जर्मनी जपान त्या साईडच्या देशातले म्हणे त्यांच्या भाषेतच ते ज्ञान दिलं जातं. कारण स्वतःच्या भाषेत जे जास्त कन्सेप्ट क्लिअर होतात तेवढ्या अशा दुसऱ्या लँग्वेजमध्ये होत नाहीत. सो बेसिक ते महत्त्वाचं राहतं. तो एक मुद्दा पटला मला. आणि मग मराठीबद्दल तर आग्रह होताच माझा. पण त्यानंतर अजून एक स्कूलमध्ये ना माझी एक फ्रेंड झाल्या होत्या, त्या वकील आहेत त्या, फार लेख वगैरे लिहित असतात, त्यांचं नाव नाही सांगत. तर त्यांचा मुलगा आणि माझा असं होऊन त्यांची छान गट्टी झाली. पण शाळेत ते आग्रह काय केला होता पालकांनी की सेमी इंग्लिश चालू करा पहिलीपासून. तर आम्ही दोघी म्हणजे त्यांनी एवढी सगळी पालकांनी मिटिंग घडवून आणली होती, पण आम्ही दोघी बरोबर शाळेच्या बाजूने बोललो. ती म्हणाली गरजच नाही आहे ना, म्हणजे सेमी इंग्लिश चालू करायची गरजच नाही आहे. कारण म्हटले तसं जर तुम्हाला करायचं असेल, मग त्यांनी मग बऱ्याच उदाहरणं वगैरे दिली. मी पण तिथं बोलले, म्हटलं तुम्हाला जर इंग्लिशचा एवढा जर हे असेल, तुम्हाला आग्रह असेल तर इंग्लिश मिडियमच्या शाळा आहेतच की. मराठी सेमी म्हटलं जे आधी मुलांना मराठी नीट शिकू देत. मग तेव्हा आमच्या दोघींना फार पालक बनले होते की असं तसं तुम्ही कशाला बोललो, आम्ही शाळेत सांगितलं असतं काय, आम्ही त्यासाठी मिटिंग घडवून आणली होती. पण म्हटलं नाही, आमच्या दोघींचं एकमत झालं. म्हटलं तुम्हाला मुलाला तुमच्या घडवायचंय काय, ए टी एमचं मशीन म्हणजे फ्युचर काय मुलांचं, तुम्ही डिसाईड काय केले की हां English medium Marathi medium, semi English Marathi किंवा जे काय असेल ते, म्हणजे पुढं तुम्हाला करायचंय काय या मुलांचं? शाळेत घातलं बघा आता वेल एज्युकेशन देणं ही खूप चांगली गोष्ट आहे, पण एज्युकेशन दिल्यानंतर पुढे काय, तर एकच उत्तर येतं, चांगली नोकरी, चांगलं करिअर, त्यांच्या लाईफमध्ये ते सेट होतात. म्हणजे एवढं चांगलं होऊन लाईफमध्ये सेट होतात, सगळेच एज्युकेटेड सेट का नाही आहेत? आता किती अशी उदाहरणं देऊ, I T झाले तरी जॉब नाही आहे. महत्त्वाचं कसं होतं, जे घडणार आहे ते घडत राहतं. तुमचा पैसा ठीक आहे, तुम्ही घालवा पैसा, पण त्या मुलांचा जो वेळ चाललाय ना, म्हणजे आपणच कन्फर्म नाही आहोत की करायचंय काय. मुलाचं अडीच तीन वर्षात झालं की त्याला शाळेत नेऊन बसवायचं आणि मग हा हां एवढ्याला हा इतके केवढा हा क्लासची फी, हा तो चांगला क्लास, हा चांगला टीचर शिकवतात का, अरे हो का, शिक्षण म्हणजे आहे काय, असं काय आहे ते वेगळं काय?
काय आहे काय? मग का प्रोजेक्ट्स तुम्ही करता? मुलांनाच करायला हवा ना. म्हणजे जी प्रणाली जी आत्ता चालली आहे, म्हणजे स्किल्ड पॅरेंट्स नसतील तर मुलांना मार्क्स कमी का? कारण प्रोजेक्ट तर जग जाहीर आहे की ते मुलं नाही करू शकत नाहीत असे प्रोजेक्ट असतात. आपण पालकच करतो. मग पालकच जर प्रोजेक्ट करणार आहेत तर जो एक अनएज्युकेटेड पालक आहे किंवा स्किल्ड नाही आहे तो पालक, जास्त हुशार नाही आहे, मग त्याचा तोटा त्या मुलाला होणार का? हुशार पालक असेल, पैसेवाला पालक असेल. एक मिनिट हा, इंग्लिश मिडियम होत शाळा सतत का भरत भरत होती. आता आठ वाजलेत ना, गर्दी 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 पालकांची. आणि नव्याण्णव टक्के सगळे मुस्लिम बाईच होते. मराठी मीडियम नाही ते इंग्लिश मिडियमला शिकवतात पोरं, चांगली गोष्ट आहे ना, शिकू द्या. तुम्ही तुम्ही पण इंग्लिश मिडियमलाच घाला. त्यांच्यात किती काही शिकलं तरी त्यांच्यात हे त्यांचा मदरसा काय असतं ते कंपल्सरी असते माहिती आहे ना. नुसतं त्यांच्याशी भांडून त्यांची मापं काढण्यात अर्थ नाही हो. ते त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत. आपण फक्त जाहीरपणे चर्चा करून आणि प्रेम दाखवून धर्मावर त्याला अर्थ नाही. काय करता तुम्ही मराठी अर्थ? ते जाऊ दे, धर्म संप्रदाय आपल्याकडे आत्ता विषय, आज आजचा विषय तो नाही. आपला विषय मीडियमचा विषय आणि करिअरचा विषय. तर हे सगळं करिअरच्या वाटा निवडताना बाबांनो, तुमची परिस्थिती मिडल क्लास असेल तर आग्रह करू नका की मुलाने इंग्लिश मिडियमला जावं. जेव्हा माझ्या स्वतःच्या मुलाचा वेळ आली ॲडमिशन घ्यायची, सोम लाडका, म्हणजे कसं झालं योगायोगाने आम्ही मोठे आहोत घरातले, इकडचे तिकडचे, म्हणजे तो आजोळचाही पहिलंच बाळ, त्याच्या घरचंही पहिलंच बाळ, त्यामुळं अगदी स्वाभाविक आहे की सगळ्यांचंच सगळ्यांचं प्रेम त्याच्यावर आहे की केअरिंग नेचर, केअरिंग त्याच्यासाठी सगळेजण करतात. आणि आम्ही एवढे कॅपेबल नव्हतो त्याला, की म्हणजे आर्थिकदृष्ट्या. मग सगळे एकत्र आले, काय करणार त्याचं, काय ॲडमिशनचं काय, त्याचं काका म्हटला सैनिकला घालायचं, आजोबा म्हणले तेव्हा ते स्कूल फार म्हणजे पोद्दार म्हणून आहे सातारामध्ये, तर तिथं घालायचं. सासरे म्हणाले. वडील आमचे फक्त मत ऐकत होते सगळ्यांचं, कोण काय म्हणते कोण काय म्हणते. आणि मग सैनिक स्कूलच्या बाबतीत मी आमच्या अजिंक्यचा सल्ला घेतला. अजिंक्य म्हटलं काय बघताय, त्याला आता लहानपणापासून बाहेर ठेवणार आणि मग त्याला जाणीव राहिली पाहिजे, जसं आहे तसं त्याला राहू दे, एक पाचवी नंतर किंवा आठवी नंतर मग त्याला तू विचार कर. आणि त्यामुळे मी सैनिक स्कूल कॅन्सल केलं होतं की बरोबर आहे ना, आईवडील काय स्ट्रगल करतात किंवा एक सहवास मिळाला तर प्रेम राहतं, ते आईवडिलांच्या आठवणी तरी राहतील, म्हणून मग नाही त्याला लगेचच घेतलं. मग तिथं हा निर्णय घेताना मी एकच बोलले, हे बघा म्हटलं तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे, मान्य आहे. आणि मिस्टरांनी मला तेवढी सूट दिलेली पहिल्यापासून की त्याच्या एज्युकेशनच्या बाबतीत सोमच्या शिक्षणाचे सगळे निर्णय मीच घेतलेले. त्यांनी मला पूर्णतः सूट दिली होती ती. इवन त्याचं ॲडमिशन घ्यायचं वेळी शाळेबाहेर लाईन लागली होती. आम्ही पहाटे तेव्हा आमच्या सासूबाईंच्या आईंचं नेमकं डोळ्याचं ऑपरेशन होतं, समोरच हॉस्पिटल होतं. मग इकडं दवाखान्यातली लाईन आणि इकडं शाळेत ॲडमिशन घ्यायची लाईन. पहाटे साडेचारपासून आम्ही उभे राहिलेलो. त्याचा बाप तिथं होता, म्हणजे माझे मिस्टर तिथं होते. म्हणजे तिथून आम्ही त्यांनी साथ दिली की तू म्हणशील ते त्याला एज्युकेशनच्या बाबतीत. सो तिथं तेव्हा मी बोलले, म्हणजे बघा तुमचं त्याच्यावर प्रेम आहे, मान्य आहे, प्रत्येकाला वाटणार, तुम्ही करालही, पण शून्य ते बारावी ह्याच्यात एक वर्ष तरी असं येईल की तुम्ही म्हणाल तुम्ही आईवडील आहात, तुम्ही त्याचा खर्च करा, म्हणणारच ना आई बाप आहे. म्हणजे आत्ता ठीक आहे, पण भविष्य मला माहीत नाही. आणि माझी एकच इच्छा आहे, माझी काय इच्छा आहे तर म्हटलं त्याचा शिक्षणाचा पहिला पाया म्हणजे अंगणवाडीत घालण्याचा जो पहिला पाया आहे तो म्हटलं त्याच्या एकतर आईने खर्च करावा किंवा त्याच्या एकतर वडिलांनी खर्च करावा. त्याच्या आयुष्याची सुरुवात मला भिकेच्या पैशात तर नक्कीच करायची नाहीये किंवा मदतीच्या पैशात करायची नाहीये. मी बचत गटातून लोन काढलं, ते बचत गटातून लोन किती हो भरायचे होते, तीन हजार. म्हणजे परिस्थिती कशी असते, पण त्यांनी सहकार्य पण असं केलं ना, तीन जणांच्या सह्या लागतात ना, अध्यक्ष, सचिव आणि काय ते उपाध्यक्ष असतो. सही करायला कोण शिल्लक जागेवरच नव्हते. मॅनेजर साहेब म्हणाले माझा तुमच्यावर विश्वास आहे, माझा तुमच्यावर विश्वास आहे. आणि त्यांनी आधी विचारलं कशासाठी लागणार आहे, लास्ट त्यांनी लगेच लोन सँक्शन केलं. म्हटलं आधी ॲडमिशनचे पैसे भरा, बघूया नंतर, कारण ते शाळेत ॲडमिशन मिळणं म्हणजे not a joke होतं. मग पटकन गेले वायरबनमध्ये जाऊन ते पैसे मिळाले मला, पटकन भरलं सोहमचं चलन. छोटा गट एकदाचा त्याचा झाला. मग मोठ्या गटात आहे तसं, म्हणजे इथून आम्ही सुरुवात केली. पण तो घडला. आता घडणं सहवास म्हणतो ना आपण, तसं घडणं घडला बिघडला, पण एक कॉन्फिडन्सची लेवल म्हणजे चौथीत असताना मी त्याला रस्ता क्रॉस करायला सुद्धा एकदाच राजवाड्यावर, मग त्याला बसमधनं उतरले मी, खाली आले, त्याला हाताला धरून रस्ता दोन वेळा रस्ता क्रॉस केला, इकडून तिकडे तिकडून इकडे. नंतर म्हणलं असं करायचं, त्याला शिकवलं. मग मी थांबले, म्हणलं आता माझ्या डोळ्यासमोर रस्ता क्रॉस करून दाखव. आणि आता नाही काय ऐकत ठोंब्या, पण तेव्हा सगळं ऐकायचा. मग रस्ता क्रॉस होऊन माझ्या डोळ्यात देखत करून दाखवला. नंतर दोन तीन रिक्षावाल्यांना सांगितलं स्टॉपवर, म्हटलं हा जाताना येतोय का बरोबर फक्त बघा.
मग रिक्षावाल्यांनी पण सांगितलं, मग चौथीनंतर सोहम एकटा शाळेत जाऊ लागला. अशी मज्जा. असंच घडणं असतं. प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. आमचं काय आम्ही महान आहे असं सांगत नाही आहे, त्यातून काहीतरी कोणाला तरी फायदा व्हावा. आणि फार आईचं प्रेम होतं नाही घालवायचं. ते काही काय रिझननी मला लागले जॉब करायला. आपला स्वाभिमान नडत होता, त्याला सगळे होते सांभाळायला, मला ते पटत नव्हतं. मग जॉब करत करत म्हणजे वर्किंग मदर म्हण होणं ना, आईपणा प्रेम खूप असतं, पण ते दगड ठेवायचा काळजावर. सोहमचं कसं झालं, छोटं बाळच पण नव्हतं ना, मग त्याची फ्रेंड पण नाहीतरी मला लहान मुलं लागतात, मग फ्रेंड पण मीच. खेळायचो आम्हीच दोघं, लपाछपी खेळ, बॅट बॉल खेळ, असं खेळायचोय आम्ही, बडबडायचोय तेवढेच. मग त्यामुळे आमची घट्ट मैत्री छान झालेली आहे आमची त्यापेक्षा, म्हणजे आई आई आणि मुलगापेक्षा घट्ट फ्रेंडशिप आमची छान झालेली आहे मुलाची आणि माझी. त्यामुळं असं त्यालाही गरज त्यालाही फार लागली नाही लहानपणी. असं घडत असताना मग ज्याला बाहेर सोडून जायचं, मग मी विचार नाही फार जास्त नाही विचार करायचे. मी असा विचार करायचे, ते खडी फोडणारे असतात, त्यांची मुलं वाढतातच की नाही, किंवा ज्यांची आई मरते, वडील मरतात, ती मुलं काय वाढत नाहीत का? वाढतातच की. ॲटलिस्ट माझ्या बाळाला मी रात्री तर दिसतीये, बरोबर ना? असा विचार करून मी आईपणाचं मन दगड करून आमा त्याच्या यातना काय होत असतील ते माझ्या मनाला माहीत ना, बट तरी मग जिजाऊंचा आदर्श ठेवायचा की जिजाऊंना कसं वाटलं असेल. मग शिवरायांना घडवताना त्या माऊलीनं तर काय काय विचार केलेला, म्हणजे तिनं तर वाह वाहिलंच होतं ना ते बाळ. असा विचार करत मी सोडून द्यायचे विषय, आणि मग तसं घडत गेले. पण सोहम खूप घडला. मी पहिलीत असताना त्याला डबा घेऊन जायचा आजोबांचा, आमचं चौकात हॉटेल आहे ना, त्याला सांगायचे साईडने जा, चौकात गेला की खाली उतर, सायकल हातात घेऊन मग रस्ता क्रॉस कर. पहिलीत असतानाच तो चौकात जायचा आजोबांचा डबा घेऊन. खूप छोटा होता सोहम माझा, पण दररोज मी ऑफिसला जाताना डबा ठेवायचे दादांचा जाता जाता. आमच्या ऑफिसला काय तिथं वॉकिंगलाच वॉकिंगनीच होतं, कारण तिथं गाडी वगैरे नाही, आउट साईडला ऑफिस आहे शाहूपुरीतच. मग दर संडेला सोहमकडे एकच काम, ते कुलकर्णी काका एक होते आमच्याकडं आणि दादा, दोघांचा डब्बा एका ह्याच्यात भरायचा. दर रविवारी सोहम रा बाळे आमचं सायकलवर जायचं डबा घेऊन. मग तो माघारी येईपर्यंत माझ्या जीवात जीव नसायचा. पण डेअरिंग त्याच्यात म्हणजे आणि ते कसे शिकले, मी सुद्धा कसे शिकले माहिती आहे का? आमचे समोर माहेरी ना जे रामबाप्पू आहेत, सॅल्यूट आहे त्या माणसाला. चार मुली एक मुलगा, त्यांची स्टोरी प्रत्येकाची खूप मोठी असते. तर चार मुलीनंतर नवसा सायासनी झालेला जया, म्हणजे त्यांच्या मुलाचं नाव जया. आणि तो त्याला गाडी शिकवताना बिनधास्त त्याच्या हातात गाडी द्यायची आणि जा घेऊन म्हणायचे. म्हणजे मला त्याचं जयूचं कौतुक नव्हतं वाटत तेव्हा, मला बापूचं कौतुक वाटत होतं की एवढ्या वर्षांनी किंवा इतक्या ह्यानी झालेल्या मुलाला त्यांनी गाडी देऊन पाठवणं म्हणजे मानलं पाहिजे कुणाला वडिलांना ना, असा विषय. तर तसंच माझ्या पण मनावर तो परिणाम झाला होता. किंवा माझ्या वडिलांनी जे माझ्यावर टाकलेलं जबाबदारीचा गोष्टी असायच्या की बाबा तुझा दाखला तूच आण. परत सुमितचा आमच्या हात सापडला होता हापशीत, मग रोज शाळा सुटली की त्याला घरी घेऊन यायचं. मग आपली शाळा सुटली की पळत पळत कुठं जायचं, आधी त्याच्या शाळेत जाऊन थांबायचं, मग त्याला घेऊन घरी यायचं. किंवा भैयाला मग सोडायला जायचं शाळेत रोज सकाळची त्याची शाळा असायची. <laughs> डबल सीट भैयाला किती वेळा पाडला मी. मग ते असं असे छोटे छोटे जबाबदारी आईवडिलांनी देत राहिले मला, त्यामुळे मी घडले. मग त्याच्यातूनच मी सोमला पण प्रयोग केले. पण एकच गोष्ट लहानपणापासून त्याला सांगितलेली, बारावी नंतर पर्यंत तुला शिकवणार, बारावी नंतर तू तुझं काय काय असेल ते बघायचं, दोन टाइम जेवणाची सोय बारावी नंतर तुझी तू करायची, मला घेणं देणं नाही. त्यामुळे त्याची ती मानसिकताच होती. मग आता त्याने तर केलं चालू, मग धडपडतो. मग अगदी ह्याच्या चप्पलच्याही दुकानात त्याला लावला होता टाइमपासला. ते लॉकडाऊनची कृपा झाली, शिक्षणातली शिक्षणातली गोडीच संपली त्याची. मग त्यांना ते स्किल घेतलं, असं नाही की बसून राहिला, मग तो काही विकू शकतो. सेल्सचं जे स्किल्ड पर्सन परफेक्ट झाला तो. आणि मग चप्पलच्या दुकानात त्याला लावला, चप्पलच्या दुकानात लावला, तिथंही एवढा छान, तर बोलायला म्हणजे माझ्यापेक्षा सरस येतो बोलायला, अरे परफेक्ट. आणि झालं मग कम्युनि मग त्यांनी त्याच्यामुळं त्याने डेअरिंग केलं, त्यांनी कपडा शिक्षण पण चालू केला. ह्यानंतर स्किप केला जॉब तो, कारण त्याचं ड्रीम आहे की दुसऱ्याकडं काम नाही करायचं. पण एक्सपिरियन्ससाठी त्याने त्याने केलं. आता धडपडतो धडपडतो, काहीतरी पण चालू असतं. पण त्याला जो बेसिक सांगितला होता की तुझे अठरा कंप्लीट झाले की तू घरातला एक खर्च उचलायचा आहे, लेकराने तो शब्द पाळला. आता वाईट वाटतं कधी कधी, पण मन कणखर करते मी. मग तो स्वतःहूनच देत असतो, आई हे धर, काय जाणायचे तर आण येताना. मग किंवा मग बाबांना उगीचच धरा ना बाबा, कधी कधी नसले ना माझ्याकडे म्हणून म्हणते सोमवारी मला हे करायचं होतं, लगेच ट्रान्सफर करतो पैसे. म्हणजे त्याचं हे नाही आहे की मी पैसे कमवतो आणि तेवढा त्याच्यात इगो येऊ नये म्हणून त्याला घरातलं एक तरी काम करायला होते. जमिनीवर राहा. असं असतं बाळांनो की तुम्हाला शिक्षण देणं आईवडिलांचं काम आहे, पण आईवडिलांची परिस्थितीची जाण ठेवून तुम्हीही धडपड करणं. कित्येक मुलं आहेत, आता हे जाऊ दे की एज्युकेटेड असून आपण शिक्षणासाठी असं करतो, पण बरेच मुलं आहेत अशी अजूनही की कमवत कमवत शाळा शिकतात. तर दादा आमचा एक संस्था चालवतो ना, तिथे सगळे असे म्हणजे मुली मुस्लिम पण आहेत आणि मराठी भाषिक पण आहेत. पण मग तो मुलगा तर भाजी वगैरे विकतो, भाजी वगैरे विकतो आणि मग स्वतःचा शिक्षणाचा खर्च चालवेल, कमवून शिक्षण असं. त्यामुळे करिअर, आता करिअर निवडताना तुमचे एक्स्ट्रा कोर्सेस तुम्ही केले, काय केलं, सेल्फ कॉन्फिडन्स असला, ऑफिस वर्क पाहिजे असेल तर कम्प्युटर is must, बरोबर. ऑफिस वर्क पाहिजे असेल तर कम्प्युटर तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. तुम्हाला जर सर्व्हिस इंडस्ट्रीज आवडत असेल तर I T I करणं is must. तुम्ही ह्या गोष्टी शिका. कॉलेज करण्यात अर्थ नाहीये. ग्रॅज्युएशन is must कधी ते दाखवायला किंवा जेव्हा तुम्हाला सांगायला कसं तरी वाटतं ना एज्युकेशन काय आहे. अरे मी चुकून चालत चालतच आले बडबडीत, दहा रुपये वाचले, वीस रुपये वाचले. मग ते एज्युकेशनच्या नावाखाली तुम्ही जगणं काय शिकता ते महत्वाचं आहे. आता आमची ती कलम नाणे ही असेल व कधी भविष्यात तिनं कधी पाहिला व्हिडिओ तर माहित नाही, पण अकरावी बारावीत एक मैत्रीण होती आमची, सुवर्णा गंगतिरे, हुशार होती खूप. तिचं माझं काय माहित कशामुळं काय झालं असेल, आता मला आठवते नाही भांडणाचं कारण. तर काहीतरी झालं, मग मी खाली उतर, मॅडम म्हणाल्या, दादा मॅडम म्हणाल्या जा, मी तापट पहिल्यापासून, चूक नसली की मग काय, मग कोणाचा कोणाचा कोण काय आला तरी ब्रह्मदेव आला तरी ऐकणार. <laughs> चूक फक्त माझी नाही पाहिजे, चूक असल्या मी नाक घासून माफी मागेल. मग ह्यानी काय करायचं, अं, तर ती मला म्हणाली की जाऊ दे, तू मार्क एवढे चांगले पाड, त्यांना दाखवून दे तू काय मुलगीस. तर मला माहित नाही बरं का दाते मॅडम ऐकतायत.
मी चिडून म्हणाले तिला, ए म्हटलं कोण मार्कांना महत्त्व देतं? बघा बारावीत असताना ह्या वेड्याचे विचार असे की म्हटलं मार्कांना कोण महत्त्व देतं? शिक्षणात मी एकच शिकते की जगायचं कसं. मी जगायचं कसं हे शिकण्यासाठी मी शिक्षण शिकते. मला बाकी गरज नाही आहे काही शिकायची किंवा काही कमवायची. असं तुमचे मूळतः विचार हेच सगळ्या गोष्टींचं मूळ येतं. आणि जेव्हा तुम्ही सारासार विचार करून फक्त चांगलंच निवडता, हां त्रास किती होतोय वगैरे ह्या सगळ्या गौण गोष्टी आहे की किती वर्ष सहन करणार आहे, की सगळेच वाईट वागतात, आपण एकट्याने चांगले वागायचा मक्ता घेतलाय का, हे सगळं नथिंग आहे, निरर्थक शब्द आहेत हे. कारण चांगलं तुम्हाला वागायचं, राईट? आणि चांगले विचार तुम्हाला येतात. सगळ्यांनी चांगलं वागलं तर मग तुमच्या चांगुलपणाला किंमत राहील का? नाही ना. म्हणून बाकीचे वाईट वागतात, तुमच्या चांगुलपणाची परीक्षा घेतात. सिम्पल आहे, बरोबर? चला, शुभ दिवस.